सुपर फ्लॉप वाला नुकसान उठाना।
मी तुम्हाला देईल.
त्यांना
तुम्ही किती खाणार?
तुम्ही किती खाणार पप्पा?
चार.
पण एकच अंड आहे.
तुम्ही एकच खावा पप्पा.
तुम्ही एकच खावा पप्पा.
चांगलं निघाला मम्मी.
हा, छान येतं सोलता बाबूला. माझा बाबू छान सोलतो.
त्याच्यात पाणी पण आहे.
मैं आपसे एक बात पूछूं?
हो ना?
हं.
हा हा.
अगर आप किसी लड़की से बहुत प्यार करते, हालात की वजह से वो आपसे बिछड़ जाती, वक्त गुजरने पर वो आपके जीवन में फिर से एक बार आ जाती,
तू एकटाच खाणार का आता?
हं.
एकटाच खाणार?
देखना होता इस बार वो किसी और की होने जा रही है, तो आप क्या करते?
मी नंतर खाली अंडा.
आणि दीदीला
चुपचाप तमाशा देखते
दीदीला नको,
आणि पप्पांना
या उसे अपना लेते?
पप्पांना पण
नको देणार, दीदीला नाही देणार.
त्यांना
ऐसे सवालों का क्या फायदा दुर्गा जी, मरे हुए
नाही.
आणि मला
लोग बात करते हैं।
मैंने तो बिछड़ने की बात की,
तुला देणार
मला देणार, दीदीला नाही देणार.
मरने की बात की नहीं है रोहित जी।
नाही देणार.
दीदीला का नाही देणार?
मम्मी, मी तुला ना उद्या आईस्क्रीम देणार. पप्पा, मी तुम्हाला आईस्क्रीम देणार, भाऊला नाही देणार.
जीते जी अपने प्यार से बिछड़ जाना मरने के बराबर।
मला पण तुम्हाला देतो का अंडा?
आप ठीक कह रहे रोहित जी, ठीक कह रहे हो।
देणार नाही. देणार. तुम्हाला अंडा देतो का? देणार.
म्हणा मी देणार आहे तुला.
देणार. मम्मी पण तुला देणार दीदी.
दुर्गा, कहाँ जा रही हो?
देणार देणार मम्मी.
हम्म, काय झालं?
काय कुठून घेते?
तुटलं का?
हं.
व्यवस्थित सोल हळूहळू.
हं.
तुला तुला अं तुला अंड सोलायला आवडतं?
त्या कुठून जायचं? हं.
छुपा रही हूँ कुछ भी तो नहीं।
हां,
मैं देख रहा हूँ जब से हमारी बात हुई है
देवांशला अंड सोलायला आवडतं?
तुम चुपचाप सी रहती हो,
हम्म.
मग निघाला मम्मी.
खुश नहीं होती।
वाव, छान.
सच
निघाला ना.
हम्म, छान निघाला.
कि मेरी आंखों में
बाबूनी छान काढलं.
आता पाणी निघाला.
हा.
वो आज मुझे नजरें चुरा रही है।
पाणी निघाला.
हो.
तुम्हारे चेहरे पे दुनिया की चोरी साफ नजर आ रही है।
आता पाणी निघल,
हम्म.
आप क्या कह रहे हैं मेरी समझ में तो कुछ नहीं।
नंतर पाणी निघल.
हो ना.
I गो.
लगता है तुम कुछ नहीं बताओगे।
येतंय का काढता?
काय काय
मुझे ये पता,
काढलं का?
ये बघ.
हो.
जानती हो तुम दुनिया से क्या
आणि चांगलं उकडलंय का?
सांगू कर.
हो का? हम्म.
मेरा दिल,
वाव.
किती वेळ लागेल अजून?
और ये गलती करने के बाद तुम एक और गलती
काय
झालं का?
करने जा रही हो।
नाही झाला अजून.
बापरे, अजून अर्ध बाकी आहे.
ऐसे मौसम में हमसे दूर रहने की
भरपूर वेळ लागेल मग सोलायला तर.
ये हमारे प्यार की पहली बरसात है। और कहते हैं जो प्रेमी इस बरसात में भीग जाए
बाबू, किती मिनिटं लागले तुला सोलायला? तीन मिनिटं.
हमेशा हमेशा हो जाते हैं।
चल लागून जाईल ना.
अहो, बोल टाका.
हा, जा.
Come on.
नको ग आरोही. आरोही काय खेळते ते तसला? तिकडं घेते गंगाळ.
मम्मी का
आ छान.
मी का?
खा.
अरे
खाते का? छान लागतं का?
आणि मला
छान लागतं का?
मला ना गोलवालं येल्लो येलो मी तोडते मी तोड.